नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, जुलै ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती आणि राज्यात ज्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्या नुकसानीसाठी राज्य सरकारने 10,000 कोटीचे पॅकेज हे जाहीर केले होते. त्यातून 5,500 कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यात सोमवारपासून जमा करण्यात येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या व घरांच्या नुकसानीची भरपाई येत्या सोमवारपासून दिली जाईल, अशी माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी गुरुवारी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकारांना दिली आहे. मित्रांनो, अतिवृष्टीच्या भरपाईसाठी राज्याने एकूण 10,000 कोटीची तरतूद ही केलेली आहे. त्यापैकी 5,500 कोटी शेती व शेतघरे, पशुधन, मृतांचे वारस यांच्यासाठी वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यात 4.99 लाख हेक्टरवरील शेतीचे नुकसान, मराठवाड्यातील 4,99,000 हेक्टर, पश्चिम महाराष्ट्रात 57,000 हेक्टर शेती अतिवृष्टीत ही उद्ध्वस्त झाली आहे. विदर्भ, कोकण व उत्तर महाराष्ट्रातील शेतीलाही याचा फटका बसलेला आहे आणि जिरायत बागायतच्या नुकसान भरपाईसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये तर फळपिकाच्या भरपाईसाठी प्रति हेक्टर 25,000 रुपये मदत ही जाहीर करण्यात आलेली होती आणि आता ती मदत ही सोमवारपासून शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा करण्यात येणार आहे. राज्याचे केंद्राकडून तब्बल 38,000 कोटी रुपये येणे बाकी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. दिवाळीपूर्वी अतिवृष्टीतील सर्व आपत्तीग्रस्तांना मदत पोहोचू, असे देखील मंत्री वडेट्टीवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टीची मदत ही जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.